नमस्कार मित्रांनो, कितीतरी पेशंट माझ्याकडे येतात जेव्हा त्यांना खूपच मोठा इरेक्शनचा प्रॉब्लेम येतो की म्हणजे त्यांना इरेक्शन्स होत नाही आणि त्यांची संभोग क्रीडाच होत नाही, तेव्हा ते माझ्याकडे काही खूप धनाढ्य लोक पण येतात. तर डॉक्टर साहेब की माझा पैसा काही कामाचा नाही, माझं शरीर काही कामाचं नाही, जर मी माझ्या पार्टनरला प्रॉपरली संतुष्ट करू शकत नाही तर माझ्या यशाला काहीच महत्त्व उरत नाही. आणि खरोखर मित्रांनो, आज याच विषयी मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की कितीतरी माझ्याकडे पेशंट येतात की कंप्लेंट करतात, डॉक्टर साहेब जीवनामध्ये जर लैंगिक सुख नाही तर जीवनामध्ये काहीच नाही. आणि खरोखर तुम्ही याला खूप जास्त महत्त्व द्यायलाच पाहिजे, कारण की माझ्याकडे दोन प्रकारचे पेशंट येतात. एखादा पेशंट हिस्ट्री देतो की डॉक्टर साहेब तो म्हणजे 40-50 वर्षाचा असतो की आम्ही महिन्यात 2 महिन्यातून केव्हा तरी एखाद्या वेळेस करतो, आणि एखादा दुसरा एक पेशंट येतो की त्याला रोज त्याला पाहिजे असतं. तर या दोन प्रवृत्तीचे लोकं असतात. तर कोणती प्रवृत्ती चांगली, हा नॉर्मल आहे का हा नॉर्मल आहे, इथं पण तुम्हाला पण प्रश्न पडलेला असतो, मला पण प्रश्न पडलेला असतो. तर मित्रांनो, लैंगिक आयुष्य हे जितकं चांगलं तुम्ही जगसाल, जितकं सुखानं जगसाल, तितके तुमच्या जीवनामध्ये प्रोग्रेस होणार आहे, इतकं लक्षात ठेवा. कारण शेवटी तुम्ही पैसा कमवू शकता, पण एक वेळ का तुमचं वय झालं तर तुम्ही जर आयुष्य जे लैंगिक आयुष्य आहे ते तुम्ही विकत घेऊ शकत नाही. तर जोपर्यंत आपलं वय चांगलं आहे, जोपर्यंत आपल्या सगळ्या अवयवांची आपल्याला साथ आहे, जोपर्यंत आपल्या हार्मोन्स चांगले साबूत आहेत, तोपर्यंत आपण सेक्च्युअल लाईफ हे चांगल्यात चांगल्या प्रकारे नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारे एन्जॉय करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सांगतो की जे लोक खूप कमी सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करताना आढळून येतात त्यांच्या लाईफमध्ये भरपूर आजार होण्याचे, निर्माण होण्याचे शक्यता ही खूप जास्त असते, असं एका सायंटिफिक स्टडीद्वारा आढळून आलेलं आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही रेग्युलर सेक्स करत नसाल, खूप रेअरली मंथली 2 मंथली करत असाल, तर तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस जास्त आहेत, तुम्हाला ब्रेन स्ट्रोक होण्याचे चान्सेस जास्त आहेत, तुम्हाला इतर आजार म्हणजे कॅन्सर गिन्सरसारखे आजार होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर म्हणून जितके तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी फ्रिक्वेन्सी चांगली ठेवली तेवढे तुम्हाला मानसिक आजार पण कमी होतील, तेवढे तुमची अँझायटी डिप्रेशन दूर होतील, छोटा मोठा थकवा दूर होणार, त्याच्यामुळे दोघांना पण आनंद मिळणार. दोघांना आनंद मिळाल्यामुळं तुमच्या दोघांचं घरामधलं जे रिलेशन आहे, जे तुमचं बॉन्डिंग आहे ते सुधारण्यासाठी पण मदत होणार. आणि त्याच्यामुळे तुम्ही दोघंही हॅपी असणार तर ते हॅपी ॲटमॉस्फिअर घरामध्ये असल्यामुळं तुमच्या दोघा मुलांची त्यांची पण प्रोग्रेस चांगली होणार, त्यांना पण चांगलं फ्रेश वाटणार. तर मित्रांनो, ज्या नवरा बायकोंचं ज्या कपलमध्ये जास्त प्रमाणात सेक्शुअल ॲक्टिव्हिटी होत नाही, त्यांचे छोट्या छोट्या गोष्टीवरून किरकिरी होतात. हा त्याच्या बायकोला समजत नाही, बायको त्याला समजत नाही, छोट्या मोठ्या गोष्टीवरून बायको भांडण भांडण करत बसणार. पण याला समजायला पाहिजे की भांडणं का करते आहे, कुठून कुठं आपण कमी पडतो आहे याला समजत नाही. त्याच्यामुळे यांच्या आयुष्यामध्ये नेहमीच भांडणं चालू असतात. त्याच्यामुळे तेच परिणाम तुमच्या पार्टनरवर, तुमच्या मुलावर दिसून येतात आणि तुमचं जे जडणघडण असते, तुमची कौटुंबिक जडणघडण असते, तर त्याचा विचका होतो आणि कुठं ना कुठं आपल्या लाईफमध्ये नैराश्य येतं, डिप्रेशन येतं, अँझायटीमध्ये शिकार होतो आपण. तर म्हणून मित्रांनो, जितकं जास्त प्रमाण चांगलं तुम्ही सेक्शुअल ॲक्टिव्हिटीचं ठेवलं, जितकं जास्त तुम्ही सेक्स एन्जॉय केला, तितकं तुम्हाला चांगलं चांगलं आनंद आणि सुख तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्हाला आणि तुमच्या पार्टनरला मिळू शकतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.